बुटी फक्त तुमच्याकडे आहे, हे सगळी संजीवनी बुटी तुमच्याकडे आहे. आणि म्हणून हे वारकरी भागवत संप्रदाय सगळं हे समाज प्रबोधन, हे आध्यात्मिक, हे सगळं जे आहे हे सगळं आता खऱ्या अर्थाने तुम्ही स्वतःच याच्यात पुढाकार घेतला आहे. त्यामुळे मला वाटतं बराचसा बदल समाजामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी आपण हिंदू धर्म हा सहिष्णू आहे, आपले आपलं हिंदुत्व व्यापक आहे. आपण आपल्या हिंदू धर्माचा पुरस्कार करत असलो तरी सुद्धा इतर कुठल्याही धर्माचा अनादर करत नाही, आपण द्वेष करत नाही, मत्सर करत नाही. परंतु त्याचाच नेमका फायदा काही लोक घेतात. आणि म्हणूनच काही लोक म्हणतात मंदिरात जाऊन घंटा वाजवणारे हिंदुत्व मला मान्य नाही असे म्हणणारे, आता आमचं हिंदुत्व हे लोकांच्या डोळ्यातलं अश्रू पुसणारं आमचं हिंदुत्व आहे, लोकांना मदत करणारं हिंदुत्व आहे, माझ्या लाडक्या बहिणींना मदत करणारं हिंदुत्व आहे, माझ्या लाडक्या भावांना मदत करणारं आहे, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांना आहे. आणि म्हणून हे सर्वांना एकत्रित करून सर्वांना जोडणारं हिंदुत्व आहे. मग याच्यामध्ये काय वाईट आहे? ऋषी मुनींच्या, साधू संतांच्या विचारांचा वारसा चालवणारं हिंदुत्व आहे. हे व्यापक आहे, हे संकुचित आपली वृत्ती नाही आहे. संत शिरोमणी तुकोबारायांनी सांगितलंय, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, असं निसर्गाचं रक्षण करणारं आमचं हिंदुत्व आहे. म्हणूनच काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या मगाशी म्हटलं मी, ते पर्यावरणाचं रक्षण करणारा महायज्ञ म्हणजे सुमंगलम कार्यक्रम याच पावनभूमीत झाला. ते मी मगाशी म्हणालो ते यासाठी. द्या तिचे नाव भूतांचे, दया तिचे नाव भूतांचे पाळन, अनेक निर्दळन कट कंटकांचे. या तुकोबांच्या उक्तीप्रमाणे चालणारे आमचं हिंदुत्व आहे. त्यामुळे हिंदू धर्मावर, आपल्या संस्कृतीवर सतत टीका करणाऱ्या ज्या टोळ्या आहेत त्यांचं आपण विचारांनी निर्दालन करणं गरजेचं आहे, हे सांगणारं आपलं हिंदुत्व आहे. साने गुरुजी म्हणतात, जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पददलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, असं आमचं हिंदुत्व आहे. याच्यामध्ये काय कोणाला वाईट वाटण्याचं कारण आहे? दररोज उठून शिव्या शाप देणं अशी शिकवण हिंदू धर्माने दिले का? रोज शाप शिवा शाप देणं.
मोगलांच्या काळात संताजी धनाजीच्या घोड्या, आपल्या मोगलांच्या घोड्यांना संताजी धनाजी दिसायचे, तसा शेतकऱ्याचा मुलगा, कष्टकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला पचनी पडत नाही आणि म्हणून रोज शिव्या शाप देतात. का शेतकऱ्याच्या मुलांना मुख्यमंत्री होऊ नये? का गरीबातल्या घरातल्या मुलांना मुख्यमंत्री होऊ नये? का फक्त सोन्याचा चमचा घेऊन आणि पैशांच्या राशीत लोळणाऱ्या लोकांनी मुख्यमंत्री झाला पाहिजे? असा काही नियम आहे? हा नियम आपण बदलला आणि म्हणून काही लोक अजून मुख्यमंत्र्याच्या ह्याच्यातून बाहेर पडलेच नाहीत. अजून त्यांना वाटतच नाही की मुख्यमंत्री बदलला, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे. बरोबर आहे, कारण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री स्वतःला समजतच नाही, कार्यकर्ता म्हणूनच काम करतो. आणि म्हणून या ठिकाणी कुणाना व्यर्थ चिनवावे, कुणाना व्यर्थ हिनवावे, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे, असं आमचं हिंदुत्व आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, त्यामुळे हा तुच्छ, तो तुच्छ, तो नालायक, हरामी, तो हे अमका तमका, हे सगळ्या शिव्या शाप जो माणूस देतो त्याला लोक काय म्हणतात? तुम्ही तुमच्या प्रवचनातून सांगत असता, तुम्ही कीर्तनातून सांगत असता, काही सकाळचे भोंगे वाजत असतात, त्याच्याकडे मला जायचं नाही. पण म्हणून हे जे काय हिंदुत्व जे आहे ते त्यांनी तपासून घ्यायला पाहिजे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो, राजसत्तेला सतत मार्गदर्शन करण्याची दिव्य परंपरा आपल्या भारतीय संस्कृतीत सर्व साधू संतांच्या म्हणजे धर्मसत्तेने केलेला आहे. राज्यसत्तेला मार्गदर्शन करण्याचं काम धर्मसत्तेने केलंय. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो, धर्मसत्ता राज्यसत्तेच्या वर आहे आणि म्हणून ती सत्ता आज इथं दिसती आहे आणि याचं याचा आनंद मला आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, साधू संतांचा आशीर्वाद घेणं, मार्गदर्शन घेणं हे धर्मपालन आहे. आणि म्हणून हे काळाची गरज आहे. काही लोकांना आपल्या संस्कृतीचं पालन करणं खटकतं, कारण त्यांची राजकीय पोळी यातून भाजली जात नाही, त्यांना अडथळा येतोय. तो अडथळा आता आपण दूर करायचा आहे, कायमचा दूर करायचा आहे, समाजाला मार्ग मोकळा करून द्यायचा आहे, समाज हित जपायचा आहे, राज्याचं हित जोपायचं जोपासायचं आहे, देशाचं हित जोपासायचं आहे. आणि म्हणूनच खरं म्हणजे मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्या सर्वांचे आशीर्वाद सतत आमच्या मागे आहेतच. या आशीर्वादांच्या बळावरच आम्ही सुशासन करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श काय होता? रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये. आणि म्हणून सर्वसामान्याच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणले. जर माझ्या बहिणींना लाडक्या दीड हजार रुपये महिन्याला दिले, अठरा हजार रुपये वर्षाला दिले, तर का पोट दुखतंय? कोर्टामध्ये जातात, रद्द करायला योजना. ते म्हणतात पंधराशेनी काय होतंय, हे काय लाच देत आहे का, हे काय विकत घेत आहे का? अरे तुम्ही तर दिलं नाही, पण आम्ही दिलं तर तुम्हाला का दुखतंय? आम्ही तर जास्ती आणखी देऊ. माझ्या लाडक्या बहिणींनी सरकारला ताकद दिली, तुम्ही सगळ्यांनी ताकद दिली तर दीडाचे दोन हजार होतील, अडीच हजार होतील, तीन हजार होतील, त्याच्याही पेक्षा पुढे जाऊ. माझ्या लाडक्या बहिणींना देताना हात आकडता घेणार नाही. माझ्या लाडक्या भावांना योजना केली, ज्येष्ठांना योजना केली, शेतकऱ्यांना योजना केली. स्वामीजी, मी आपल्याला सांगतो, तुमच्याकडे एक पुस्तक पाठवतो मी. बंद पडलेले प्रकल्प सुरू केले आम्ही, उद्योग आम्ही आणले, उद्योग मंत्री इकडे येऊन गेले, उद्योग आणले, लोकांच्या हाताला काम मिळतंय. आता ज्याच्या हाताला काम नाही त्याला प्रशिक्षण भत्ता सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला देतो आपण. आणि योजना ज्या केल्या कल्याणकारी, तुम्ही मला सांगा दोन वर्षामध्ये आतापर्यंतच्या इतिहासात कधीच न घेतलेले निर्णय तुमच्या या सरकारने घेतलेत, आपल्या सर्वसामान्यांच्या सरकारने घेतलेत. अरे बाबा, बोलून नुसतं नाही चालणार, नोव्हेंबरमध्ये जागृत डोळस राहावं लागणार. आणि म्हणून अयोध्येला पण ट्रेन गेली आपली कोल्हापूरमधून परवा. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली. मला वाटलं नाही एवढ्या लवकर आपला सुरू जाईल, तर परवाच्या दिवशी अयोध्येला कोल्हापूरमधून एक ट्रेन गेली. मी व्ही सीवरून त्यांना शुभेच्छा दिल्या. म्हणजे सर्वसमावेशक एक इकोसिस्टीम आम्ही तयार केली आहे. प्रत्येक कुटुंबाला काही ना काही काही ना काही लाभ सरकारच्या माध्यमातून मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या योजना तर मी सांगत नाही. एक रुपयात पीक विमा योजना, बारा हजार रुपये वर्षाला, साडेसात एच पीच्या पंपाने शेती करणाऱ्याला वीज बिल माफ केलं. बघा आणखी काय करणार.
आता तुम्हीच ठरवा, चेंडू तुमच्या कोर्टात आहे. दोन वर्षामध्ये, सव्वा दोन वर्षामध्ये एवढं काम करण्याचा प्रयत्न केलाय. म्हणून स्वामीजी चोवीस तास कमी पडतात. तुमच्या आशीर्वादाने मी इथं उभा आहे. मी अठरा अठरा वीस वीस तास, बावीस बावीस तास काम करतो. कधी कधी एक मिनिट पण झोपत नाही. पण माझी ऊर्जा जी आहे तुम्ही सगळे आहात. मला लोक म्हणतात तुम्ही कधी जेवता, कधी झोपता, तुम्ही थकत नाही. मी म्हणलं जनता हे माझं टॉनिक आहे, जनता माझी पॉवर आहे आणि हे आध्यात्मिक साधू संत यांचे आशीर्वाद आहेत. त्यामुळे हा एकनाथ शिंदेची गाडी सुरू आहे. तर याच्यापेक्षा जास्ती काय करू शकतो? याच्यापेक्षा जास्ती काय करू शकत नाही. या राज्याला नंबर एकला आणण्याचं काम केलं. जेव्हा आपलं राज्य यायच्या अगोदर महाविकास आघाडी सरकार होतं, त्या राज्यात सरकारमध्ये मी पण होतो, पण मी मुख्यमंत्री नव्हतो. मुख्यमंत्री झाल्या झाल्या जे राज्य तिसऱ्या नंबरला गेलं ते पहिल्या नंबरला आणण्याचं काम केलं आपण. परदेशी गुंतवणुकीत पहिल्या नंबरला आणलं. अख्ख्या देशात जेवढी गुंतवणूक येते त्यापैकी बावन्न टक्के गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आपण आणली. आणि काय करणार? आज आपण तीर्थदर्शन योजना, तीर्थक्षेत्र मोठी करतोय. आज गडकोट किल्ले, छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले आपण त्याचं संवर्धन करतोय, जतन करतोय. आज युनेस्कोमध्ये आपले चौदा किल्ले आपले युनेस्कोमध्ये त्याची नोंद झाली आहे. म्हणजे आपले किल्ले शिवाजी महाराजांचे जगात पोचले. आता अफजल खानाचा कोटळा काढणारे वाघनखं पण आणले आम्ही तिकडून. अजून काय करायचं सांगा? चोवीस तासापेक्षा जास्ती तास नाही आहेत, नाही ते मी केले असतं काम. त्यामुळे मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आता जे काय आम्ही निर्णय घेतलेत ते निर्णय सर्वसामान्यांच्या हिताचे आहेत. आणि मगाशी सांगितलं कोणी, आपण सांगितलं रामगिरी महाराजांनी की साधूचं हत्याकांड, साधू हत्याकांड झाले ना, दोन साधू हत्याकांड, दोन साधू हत्याकांड झाले पालघरमध्ये. त्या काळात मुख्यमंत्री मी नव्हतो, पण काय केलं त्याच्यावर? मूग गिळून गप्प बसले. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याच्या परिवाराला शोधलं, त्यांना मी मदत केली आणि ती केस पुन्हा सीबीआयकडे आपण दिली, कारण साधूचं साधूचं हत्याकांड होतंय, साधू हत्याकांड, आणि काही कोणी चुपचाप. म्हणून मी त्या दिवशी बोललो, आजही बोलतो, आमच्या सरकारमध्ये साधू संतांच्या केसालाही हात लागू देणार नाही. आम्ही कोणाच्या धर्माच्या विरुद्ध आहे का? बिलकुल नाही. परंतु आम्ही कुणाच्या धर्माचा अनादर करतोय का? नाही. आम्ही कुठल्या धर्माचा द्वेष करतोय का? नाही. पण शेवटी आमच्या धर्माचं रक्षण करणं, आमच्या साधू संतांचं रक्षण करणं हे तर आमचं काम आहे की नाही? नाही तर तुझी सत्ता कशाला पाहिजे? सरकार कशाला पाहिजे? सरकार गोर गरिबांचं रक्षण करण्यासाठी. माझ्या माता भगिनींना काही लोक म्हणतात की तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना केली, सुरक्षित बहीण कधी देणार? हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण दिली, सुरक्षित बहीण देणार म्हणजे माझ्या लाडक्या बहिणीच्या डो कडे डोळे कोणी वटारून बघितलं, अन्याय अत्याचार करण्याची बात केली तर त्याला फाशीशिवाय दुसरी सजा नाही. बदलापूरच्या केसमध्ये सगळे रेल्वे स्टेशनवर आले, बोले आत्ता फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आमच्या समोर आणा, आमच्या समोर आणा. आता त्या नराधम आरोपीने जेव्हा पोलिसालाच गोळी मारली तेव्हा सगळ्यांची भोकांड सुरू झाली. अरे पोलिसाला गोळी मारली, मग पोलिसांनी काय बघत बसायचं? पोलिसांनी बघत बसले असते तरी म्हणाले असते पोलिसांकडे गोळीबार केला पोलिसांवर आणि पोलिसांच्या बंदुका काय शोला ठेवल्या होत्या हे म्हणाले असते ते. आता एकीकडे तुम्ही याला फाशी द्या म्हणताय, पोलिसांवर गोळीबार केल्यानंतर पोलिसांनी गोळीबार केला त्याच्या विरोधामध्ये कोर्टात जाताय. अरे काय चाललंय हे? दुटप्पी एवढी भूमिका, मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम तुम्ही करताय, हे जनता सुज्ञ आहे. आणि म्हणजे महाराष्ट्रातली जनता अशा प्रकारच्या या ज्या कृत्याला साथ देणार नाही.
आणि म्हणून हे सरकार जे आहे, हे सरकार काम करत असताना, सर्वसामान्यांना न्याय देत असताना या ठिकाणी जे आज आपण जे या ठिकाणी हे धर्मसंमेलन केलेलं आहे याला मी शुभेच्छा देतोच, परंतु याची आपण स्वामीजी आणखी जनजागृती करणं, या ठिकाणी समाजाला जागृत करणं, हे सगळं जे आहे हे शेवटी माझं एवढंच आव्हान आहे. आम्ही केलेली कामं जी आहे, सरकारने केलेली कामं कुणासाठी केली? सर्वसामान्य लोकांसाठी केली, माई बहिणींसाठी केली, भावांसाठी केली, शेतकऱ्यांसाठी केली, कष्टकऱ्यांसाठी केली. जे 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 निर्णय घेतले आम्ही ते फक्त तुम्ही, कारण हजारो लोकांना भेटता. सरकारची काही तुम्ही बाजूने बोला नाही म्हणत मी, पण ज्या योजना ज्या आहेत या योजनांची माहिती लोकांपर्यंत पोचली पाहिजे. हे पुण्याचं काम आपण जर केलं तर खऱ्या अर्थाने जनतेचा तुम्हालाही दुवा मिळेल आणि सरकारलाही मिळाल्याशिवाय राहणार नाही. याच्यात काही राजकीय विषय नाही आहे. ज्या योजना आहेत त्या लोकांना मिळाल्या पाहिजे ही भावना ठेवून मी बोलतोय. आणि म्हणून आज इथं आपण मंदिरांना पंचगंगेचं जे प्रदूषण आहे त्याला सहाशे कोटी स्वामीजी देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. हे पंचगंगेचं प्रदूषण थांबलं पाहिजे यासाठी आपण तो एक फॉर्म्युला केलेला आहे, त्याच्यावर आपण काम करतोय. आळंदी देवस्थानासाठी देखील विकासासाठी आपण साडेतीनशे कोटी रुपये मन मंजूर केलेत, त्याच्यामध्ये आणखी पंधरा कोटी रुपये काहीतरी कमी पडतात, तिथंही काही कमी पडणार नाही. आणि जी काय आपली देवस्थानं आहेत, ही देवस्थानं जी आहेत ही सगळी देवस्थानं या ठिकाणी चंद्रभागेचं प्रदूषण कमी झालं पाहिजे. औसेकर महाराज ते देखील आपण आपण मोठा आराखडा केला आहे, आतलं काम आपण केलेलं आहे, करतो आहे. आणि लाखो वारकरी तिकडे येतात, त्यांना कुठेही आषाढीला, कार्तिकीला, दर महिन्याच्या एकादशीला लोक येतात. आणि म्हणून पंढरपूर देखील आपलं असं झालं पाहिजे. लोक म्हणतात बघा तिरुपती बालाजी एवढं मोठं देवस्थान आहे, का आपलं पंढरपूर पण आपलं मोठं देवस्थान आपण करू शकत नाही का? आपण सगळ्यांनी मिळून करू, सरकार कुठेही मागं राहणार नाही. खूप डोक्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, पण हे करू आपण. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही जे काय मला निवेदन दिलेलं आहे या निवेदनातलं सगळ्या मी गोष्टी वा हे करतो, आमची एक बैठक घेतो आणि याच्यामधून तात्काळ जे जे करण्यासारखं आहे ते तात्काळ करू आणि जे थोडं आपल्याला तांत्रिक कायदेशीर बाबी आहेत या तपासून करायच्या आहेत तेही आपण करू. शेवटी सरकार तुमचं आहे, सरकार कोणाचं आहे? सरकार आपलं सगळ्यांचं आहे. आणि म्हणूनच तुमच्यासाठी कायदे, नियम, अटी, शर्ती बदलायला लागल्या तरी सुद्धा त्या बदलण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम आपण म्हणतो आणि विरोधक म्हणायचे पूर्वी त्याची टिंगल करायचे, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. पण मोदीजींनी मंदिर पण बांधलं, तारीख पण दाख सांगितली, उद्घाटन पण झालं. पण उद्घाटनाला काही लोकांना जाता आलं नाही. त्याला योग लागतो, भाग्य लागतं. पंढरपूरचं कोणीतरी सांगितलं, मुख्यमंत्री पूजा सुरू असताना बाहेर थांबले. कुणाबद्दल बोलले ते मला नाही माहिती, पण मी पूर्णपणे माझ्या चारी पिढ्या पूर्णपणे पांडुरंगाची पूजा होताना एक एक सेकंद डोळ्यामध्ये पांडुरंगाचं रूप साठवत होतो आम्ही. आणि म्हणून आहे ना साक्षीला, आणि म्हणून इथं मला सूचना आली आहे, धर्मजागरण यात्रा. अरे बाबा, याला पण मुख्यमंत्री नाव दिलं तर अजून प्रॉब्लेम होईल, तिकडे कोर्टात जाईल कोणतरी. योजना सगळ्या घेऊन जात आहे, चांगला आहे. योजना का न्यायच्या? कारण लोकांना माहीत पडलं पाहिजे. सगळ्यांना माहीत नाही आपल्या किती योजना आहेत, सगळ्यांना माहीत नाही. मी जेव्हा एक पंधरा घरं रोज भेट द्यायची, आम्ही स्वामीजी कार्यक्रम सुरू केला, त्यांना एकच योजना माहीत होती, लाडकी बहीण योजना. मी म्हणालो तीन सिलेंडर जे मिळणार आहेत त्याची योजना असं आहे का? बोलो वर्षाला तीन सिलेंडर मिळणार मोफत. तुमची मुलगी शिकत असेल, डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचं असेल तर त्याची शिक्षणाची जबाबदारी पण सरकारने उचलली आहे, हे त्यांना माहीत नव्हतं. लेक लाडकी लखपती, जन्म झाला पाच हजार, प पहिलीत गेली सहा हजार, पाचवीत गेली सात हजार, अकरावीत गेली आठ हजार आणि वयाच्या अठराव्या वर्षी एक लाख रुपये तिच्या खात्यामध्ये जमा. ही योजना पण केली आहे. का मुलींनी दहावी नंतर पुढं शिकावं म्हणून अकरावीत पण आम्ही पैसे दिले. एवढा सगळा बारीक विचार करून सरकार आम्ही चालवतोय. काय स्वार्थ आहे आम्हाला? मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय देतोय, माझ्या जनतेला काय देतोय. ही देना बँक आहे, लेना बँक नाही.
पूर्वीचं काय होतं मी काही सांगत नाही. आणि म्हणून जाऊ दे. आणि हे तुमचं चांगलं आहे धर्मजागरण यात्रा. छत्तीस जिल्ह्यामध्ये एकशे बारा पंथांचे साधू संत याच्यामध्ये सगळे लोक आहेत. या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे ही धर्मजागरण यात्रे माध्यमातून सर्वसामान्याला काय मिळणार, त्याला काय फायदा होणार हे सांगा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की मला काय यापेक्षा माझ्या जनतेला काय हे मानणाऱ्यापैकी मी आहे. आणि म्हणून काल घेतलेला जो गोमातेचा निर्णय इतके वर्ष कुठल्याही सरकारने घेतला नव्हता, पण जे होऊ शकत नाही, जे अशक्य आहे तेच तर केलं पाहिजे. ते करायसाठी तर तुम्ही एकनाथ शिंदेला पाठवला आहे आणि ते मी केलं याचं मला समाधान आहे. गोमातेचा जय जयकार झाला पाहिजे, तिचं रक्षण झालं पाहिजे. स्वामीजी आपण म्हणालात मगाशी गोमातेचा कायदा कसा असेल, गोवंश हत्या बंदी आपल्या सरकारमध्ये आहे. आता गोमातेला आपण राज्यमातेचा दर्जा दिल्यामुळे कुणाची हिंमत, कुणाची माय व्हायली नाही की गायीकडे वाईट हेतूने बघण्यात. मारणं तर पुढे राहिलं. मग त्याचं काय, आता मी मुख्यमंत्री असल्यामुळे मला बोलायला थोडं काही निर्बंध आहे, त्यामुळे सगळं होईल आपल्यासारखं मनासारखं. आणि आता तुम्ही जे काय हे धर्मजागरण हे सगळं जे सुरू केलेलं आहे हे अतिशय संतांना एकत्र एवढ्या आणणं, एका छताखाली आणणं, दोन दिवस हे महासंमेलन आयोजित करणं ही छोटी गोष्ट नाही, ही मोठी गोष्ट आहे. आणि हे महान दिव्य स्वामीजी आपण केलंय, त्यामुळे मला आपल्याला धन्यवाद द्यावे लागतील. आपल्याला मी धन्यवाद देतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मनापासून धन्यवाद. मनापासून या सर्व हजारो लोकांना मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद.
कृपया सर्वांनी कुणीही जागेवरून उठायचं नाही. कृपया दोनच मिनिटांमध्ये कार्यक्रम संपतोय. सर्वांनी जागेवरती शांत बसा.